केंद्र सरकारने नुकत्याच दोन महत्त्वाच्या कृषी योजना सुरू केल्या आहेत.
साथियों, अब इसी मॉडल पर हम
पंतप्रधान श्री मोदींनी पंतप्रधान धनधान्य कृषी योजना आणि स्वावलंबी डाळी अभियान जाहीर केलंय.
खेत पीएम धन धान्य कृषि योजना की प्रेरणा वही आकांक्षी जिलों का मॉडल है।
आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती.
धनधान्य योजनेअंतर्गत 100 मागास जिल्ह्यांमध्ये सिंचन, साठवण, कर्ज सुविधा आणि इतर सोयी पुरवल्या जातील. स्वावलंबी डाळी अभियानांतर्गत डाळी लागवडीचा विस्तार करून एकूण 31 दशलक्ष हेक्टरांवर उत्पादन 35 दशलक्ष टनपर्यंत नेण्याचा उद्देश आहे. त्यासाठी उच्च उत्पन्न देणारी बियाणे, मोफत बियाणे किट्स, 1000 प्रोसेसिंग युनिट्स यासारख्या उपाययोजना राबवण्याचा मानस आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना फायद्याच्या इतरही घोषणा केल्या आहेत. शेतमालाच्या हमीभावांना बढती मिळाली असून गहूचे MSP आता रुपये 2585 प्रति क्विंटल आणि मसूरचे MSP रुपये 7000 ठेवण्यात आले आहेत. यामुळे अंदाजे 2.97 कोटी टन उत्पादन सरकार विकत घेईल आणि शेतकऱ्यांना एकूण रुपये 84,263 कोटींचा पैशांचा लाभ मिळणार आहे. याशिवाय 1100 पेक्षा जास्त अन्न साठवण, इतर पायाभूत सुविधा प्रकल्पांची गेल्या आठवड्यात पायाभरणी केली गेली आहे, ज्यासाठी रुपये 42,000 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक केली आहे. या प्रकल्पामुळे ग्रामीण भागात आधुनिक साठवण आणि प्रक्रिया केंद्रे उभारली जातील.
मुझे विश्वास है कि युवा साथी किसानों के साथ मिलकर देश के 100 जिलों की खेती की तस्वीर बदल देंगे।
आता पाहूयात पिकांचा आढावा. पश्चिम महाराष्ट्रात सप्टेंबर ऑक्टोबरच्या रात्रीच्या अचानक पावसाने अनेक पिकांचं नुकसान केल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना आपला पिकाचा दर्जा खालावल्यामुळे MSP पेक्षा खूपच कमी भावात विकायला लागलंय. उदाहरणार्थ, गेले काही दिवस लातूरात सोयाबीनची किंमत रुपये 4100 प्रति क्विंटल एवढी आहे, तर त्याचा MSP रुपये 5328 आहे. पावसामुळे जमिनीत ओलावा भरल्यानं हिवाळी पीक, उदाहरणार्थ गहू, हरभरा इत्यादी चांगले मिळण्याची शक्यता असली तरी अनेक शेतकरी बियाणे, खते आणण्यासाठी निधी कमी असल्याची तक्रार करत आहेत.
आता पाहूयात बाजारभाव आणि उत्पादन. सध्या काही अन्नधान्यांचे बाजारभावही पिकांपेक्षा कमी पडत आहेत. गेल्या हंगामात भात लागवडीसाठी 44.2 दशलक्ष हेक्टर क्षेत्रात वाढ झाली असताना जागतिक पुरवठा वाढल्याने भाव नियंत्रणात राहिले आहेत. मक्याची किंमत वाढती मागणी न मिळाल्याने काही राज्यात रुपये 2000 ते 2100 प्रति क्विंटल आहे. MSP रुपये 2400 असताना दुसरीकडे सोयाबीन क्षेत्रात लागवडीचं क्षेत्र थोडं कमी असलं तरी जागतिक बाजारातील पुरवठ्यामुळे भाव खेचलेत. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा MSP आणि सरकारच्या पैदावार धोरणांची मागणी करत आहेत. पाहुयात इतर सरकारी माहिती आणि उपक्रम. महत्त्वाची बातमी म्हणजे अनपेक्षित पावसामुळे पुन्हा पेरणी आणि नोंदी करण्याची गरज वाढल्यामुळं महाराष्ट्र सरकारने ई पीक सर्वेची शेवटची तारीख 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला. आतापर्यंत फक्त 36.12% शेती क्षेत्राची नोंद झाली होती. त्यामुळे अतिरिक्त वेळेत सर्व शेतकऱ्यांची माहिती पूर्ण होणे अपेक्षित आहे. हा निर्णय शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई, विमा आणि कर्ज सुविधा यांसारख्या योजनांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचा आहे. शेतकरी आंदोलन आणि मागण्या कोणत्या आहेत? तर एका बाजूला सरकार विविध योजना राबवत असताना दुसऱ्या बाजूला शेतकरी काही मागणीसाठी आंदोलन करत आहेत. कर्नाटकातील गहू शेतकऱ्यांनी पीक नुकसान भरपाई वाढवण्याची मागणी करत सरकारी अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. ते म्हणाले की गेल्या 8 वर्षापासून त्यांच्या नुकसान भरपाईच्या रकमेत बदल झाला नाही, त्यामुळे नवीन दर निश्चित करावेत. त्याचबरोबर पंजाब हरियाणात हजारो शेतकऱ्यांनी दिल्लीकडे मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला होता, ज्यात त्यांनी सर्व पिकांसाठी हमीभावाची हमी देणारा कायदा करण्याची मागणी केली. हे आंदोलन पीक विमा, कर्जमाफी, उत्पन्न दुप्पट करण्याचे सरकारचे आश्वासन यांसारख्या मुद्द्यांवर केंद्रित आहे. सरकारकडून बैठका सुरू आहेत आणि शांततेत संवादातून मार्ग काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आता पाहूयात भविष्यकालीन दिशा कोणत्या. एकूण पाहता शेतकरी हितासाठी नवीन योजना, हवामान आणि बाजारातील बदलांचे प्रमाण लक्षात घेऊन सरकार खबरदारी घेत आहे. पावसाने पिकांचे उत्पादन धोक्यात आणले तरी अर्थसंकल्पीय योजना आणि विमाधारक नियमांनी शेतकरी बचाव करावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. अशा शेतीविषयक प्रत्येक आठवड्याला ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा स्मार्ट शेतकरी महाराष्ट्राचा.